सांगली जिल्हा रिक्षा संघटनेच्या वतीने दरवाढीबाबत रिक्षा, टॅक्सी तसेच विद्यार्थी वाहतूक बंद ठेवून RTO ऑफिसवर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाने प्रवासी वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनांवर अवाढव्य कराची भाववाढ करून सर्वसामान्य सुशिक्षित बेकारांना आणखी खाईत लोटण्याचे काम या सरकारने केले असून सर्व रिक्षाचालक एकजुटीने रस्त्यावर उतरले असून उद्या पूर्ण जिल्हा बंद वाहतूक करणार असून त्यामध्ये रिक्षा, टॅक्सी, विद्यार्थी वाहतूक बंद करून RTO कार्यालयावर धडक मोर्चा करणार असून यामध्ये सर्व रिक्षा चालक, मालक व कष्टकरी वाहतूकदार संघटना यात सामील होणार असून सदरची दरवाढ कमी न केल्यास मंत्रालयावर धडक मारणार असल्याचे चालकांनी सांगितले आहे.
या निषेधार्थ उद्या सर्व रिक्षा, सर्व संघटना मिळून रिक्षासहित RTO ऑफिसवर मोर्चा काढणार आहे. त्या रिक्षाचे दर वाढवून सरकारनं रिक्षा चालकांना भिकेला लावण्याचं जे काम केलेलं आहे ते मोडीत काढण्यासाठी उद्या सर्व रिक्षा बंद ठेवून RTO ऑफिसवर मोर्चा काढून त्याचा निषेध करणार आहे.
आणि एवढं नाही झालं तर ह्याच्या पुढचं बेमुदत रिक्षा बंद राहणार आणि शासनाला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन पूर्णपणे असं चालू ठेवणार, पण जोपर्यंत आमचा न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार.
रिक्षासहित उद्या RTO ऑफिसवर मोर्चा आहे.
आणि सर्व रिक्षासहित सर्व संघटना मिळून सर्व रिक्षा घेऊन आम्ही RTO ऑफिसला जाऊन चक्काजाम करणार आहे.